आज मविआचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटल्यानंतर जयंत पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये काही गंभीर आरोप केले. त्यातला गंभीर आरोप हा आहे की पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील बूथ क्रमांक तीसवर दोनशे सव्वीस क्रमांकाचं घर आहे आणि त्या घरामध्ये तब्बल आठशेच्या आसपास मतदार राहतात असं त्यांनी आरोप केला. पण आता आम्ही इथं सगळं शोधलं असता कुठेही दोनशे सव्वीस क्रमांकाचं घर असं आढळून आलं नाही. पण दोनशे सव्वीस क्रमांकाची गल्ली हा एरियाला पूर्ण दोनशे सव्वीस असं म्हटलं जातं आणि सगळं स्लम एरिया आहे. सगळे आपण यादीच घेऊन आलो. हे सगळं म्हणजे कुठेही घर क्रमांक असं दोनशे सव्वीस आहे का कुठं का काही असं दोनशे सव्वीस
हे दोनशे सव्वीसच आहे.
नाही नाही घर घर आहे का घर दोनशे सव्वीस काय आहे? गल्ली आहे का काय आहे?
गल्ली गल्ली नंबर
गल्ली आहे. म्हणजे बघा हे सगळे मतदार आहे का तुम्ही?
मतदान.
बघा हे सगळी गल्ली आहे. आपण हे जे स्थानिक जी सगळी मंडळी आहे हे सगळ्या यांना विचारूया. ताई, तुमचं मतदान आहे का?
हो हो.
मतदान आहे का? काय पत्ता काय आहे तुमचं मतदार यादीत?
दोनशे सव्वीस मंगळवार पेठ.
हं? काय घर क्रमांक की गल्ली क्रमांक?
दोनशे सव्वीस. नाही, गल्ली क्रमांक दोनशे सव्वीस असंच आहे घर.
फक्त घर आणि गल्ली असं काही नाही.
हो, नाही असं काही नाही.
म्हणजे हा घोळ काय झालेला आहे त्या मतदार यादीतला आहे. आपण त्या मतदार मतदार यादीचे यांना यांना विचारूया नेमकं काय घोळ आहे. काका, ती मतदार यादी घेऊन ये जरा इकडं, एक मिनिट इकडे. हे मतदार यादी दाखवा प्रेक्षकांना इकडून. ही काय आहे नेमकं काय घोळ?
हे
हे दोनशे सव्वीसचं काय घोळ आहे नेमकं?
दोनशे सव्वीस मंगळवार पेठ हा घर क्रमांक नसून दोनशे सव्वीस हा या ठिकाणी असणारा सर्वे क्रमांक आहे.
हम्म हम्म हम्म
आणि दोनशे सव्वीसमध्ये या ठिकाणी अनेक मतदार या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि हा हा बूथ जो आहे हा ह्या इथंच आहे.
हे बूथ कुठे आहे नेमकं? इथंच आहे का? जरा ते नावं दाखवा.
हा, आणि ह्या बूथ याच्यामध्ये दोनशे सव्वीसमध्ये असणारा हा पेज आहे आणि दोनशे सव्वीसचे हे मतदार आहेत.
हे पद हं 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 हां हे बघा सगळीकडे दोनशे सव्वीस दोनशे सव्वीस दिसतंय ना.
हा, हे दोनशे सव्वीसच आहे आणि दोनशे सव्वीसचे सर्व मतदार आहेत. परंतु दोनशे सव्वीस, एक मिनिट,
पत्ता काय? पत्ता जरा वाचून हां नेमकं काय जरा पत्ता वाचून दाखवा.
हा बघा, तुम्हाला आता या ठिकाणी मी वाचून दाखवतो की अनवर इक्राम खान दो दोनशे
हं इकडे दाखवा, इकडं. हं हां हां इकडे दाखवा, इकडे कॅमेऱ्यात दाखवा काका.
हा कॅमेरा.
सांगा. हे बघा, हे बघा प्रत्येक ठिकाणी दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ, दोनशे सव्वीस मंगळवार पेठ. मग ही सगळी जी नावं आहेत यांचा पत्ता काय आहे? दोनशे सव्वीस मंगळवार पेठ. आणि जे आरोप केले गेले जयंत पाटलांकडनं त्याच्या त्या आरोपाच्या निवेदनात असा उल्लेख आहे की दोनशे सव्वीस घर क्रमांकावर एवढे आठशेच्या आसपास मतदार आहेत. वस्तुस्थिती काय आहे नेमकी?
वस्तुस्थिती या ठिकाणी अशी आहे की या संदर्भामध्ये प्रत्येक घरामध्ये तीस ते पस्तीस मतदार जे आहेत ते तीस ते पस्तीस मतदार अधिकचे दाखवण्यात आलेले आहे. अधिकचे हां अधिकचे मतदार दाखवण्यात आलेले आहेत.
खरंय
वास्तविक एका एका कुटुंबामध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस अधिकचे मतदार बोगस दाखवण्यात आलेले आहेत. आणि हो हो बोगस मतदार आहेत.
आहेत म्हणजे बोगस मतदार आहेत कसे?
आणि हे बोगस एका घ कुटुंबामध्ये एवढे मतदार आले कुठून, जे मतदार नाहीच आहे मुळात. म्हणजे आता समजा एखाद्याचं नाव जर शेख असेल,
तुमच्याकडे मतदार वोटिंग कार्ड आहे का?
एखाद्याचं नाव आड घरा एका एका कुटुंबाच्या घरामध्ये जर शेख आडनाव असेल तर शेख आडनावाचं कुटुंब शेख शेख कुटुंबाचं किती लोक असतील, पंधरा लोक असतील, तर मग पंधराच्या जागी त्या ठिकाणी पस्तीस शेख कुठून आले? मग हे अशा पद्धतीचं बोगस मतदान भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष आणि भाजपच्या लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की अशी परिस्थिती जी आहे ही परिस्थिती भारतीय जनता पक्ष जे आहे भारतीय जनता पक्षाने ही परिस्थिती केलेली आहे.
यांनी तुमच्यावर आरोप केला, बोगस मतदान केलं, खरं काय वस्तुस्थिती काय?
फायनल हे बघा, मी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटा म्हणजे पक्षामध्ये काम करतो.
तुम्ही इथलं नाव सांगा पहिल्यांदा आणि कुठला पक्ष, नाव सांगा तुमचं.
माझं नाव लक्ष्मण धर्मा आरडे.
हम्म तुम्ही नगरसेवक आहेत, कधी होते?
मी माजी नगरसेवक आहे. मी दोन हजार सातला अपक्ष निवडून आलो, नंतर ह्या भागात सातत्याने काम करतो आहे. तर ह्या ठिकाणी फायनल प्र दोनशे सव्वीस मंगळवारपेठ जो आहे हा सर्वे नंबर आहे आणि त्याच्यामध्ये फायनल प्लॉट नंबर नऊशे आणि फायनल क्रमांक नंबर आठशे अठ्ठ्याण्णव ब अशा दोन वस्त्या आहे आणि या दोन वस्त्यांचा मिळून दोनशे सव्वीस मंगळवारपेठ असा झालेला आहे. आणि त्याच्या त्याच्यासाठी
नाही नाही ते मतदार यादीत सगळ्या याच्यावर घर क्रमांक दोनशे सव्वीस असं कसं काय आलं मग?
न मग अरे वस्ती आहे, दोन वस्ती आहे दोनशे सव्वीस मंगळवारपेठ. या दोन वस्त्या आहेत, त्याच्यामध्ये दोनशे सव्वीस घर घर क्रमांक नाही आहे, दोनशे सव्वीस वस्ती आहे. त्याच्यामध्ये ही चौक नाही नाही घर क्रमांक नाही, तो सर्वे नंबर आहे.
ही चूक कोणाची आहे मग? नाही, पण मतदार यादीत घर क्रमांक दोनशे सव्वीस असं लिहिलंय, ते कुठंच नाही इथं.
नाही नाही घर क्रमांक नाही, वस्ती आहे ही, घर क्रमांक नाही, बोगस मतदान नाही.
बोगस मतदान नाही, तुमच्या शेजाऱ्याने केलंय बरोबर.
माझं आव्हान माझं आव्हान आहे जयंत पाटलां साहेबांना की त्यांनी इथं यावं आणि एका घरामध्ये आठशे मतदान घरामध्ये आहे ते दाखवावं. आणि म्हणजे मी मी त्यांना खुलं आव्हान देतो तिथं यावं. तिथे ह्या दोनशे सव्वीसमध्ये दोन अडीच हजार मतदार आहेत आणि ते दोनशे सव्वीसच्या अखत्यारीत मोडतात. त्याच्यामुळं हा आरोप खोटा आहे आणि चुकीचा आहे.
आरोप खरा वाटतो तुम्हाला?
नाही, खोटा आहे.
पण आता तुमच्या तिथल्या स्थानिकांनी आरोप केले काय की बोगस मतदान आहे इथं?
नाही, ते ते महाविकास ऐक मिनिट, ते विरोधी पक्षाचे कार्यकर्ते, त्यामुळं फेक नेरेटिव्ह तयार करतात लोकांमध्ये की दोनशे सव्वीस एका घरामध्येच आहे. पण तुम्ही सविस्तर सगळ्यांनी येऊन इथं बघा, दोनशे सव्वीस मंगळवारपेठ किती वस्ती घरांमध्ये व्यापलेला आहे.
किती वस्ती आहे टोटल, किती खोल्या आहेत तिथं?
टोटल खोल्या दीड दोन हजार खोल्या आहे, दीड दोन हजार दोनशे सव्वीस मतदार कमीत कमी साडेतीन ते चार हजार मतदार आहे.
हम्म आणि मतदार किती आहे तिथं? बूथ बूथ क्रमांक तीसचं टोटल मतदान किती आहे?
बूथ क्रमांक तीसचा असे खोल्या क्रमांकाला दिलेलं असतं.
नाही नाही बूथ क्रमांक तीस वर टोटल मतदान किती आहे?
त्याच्या तीसच्या ह्याच्यामध्ये तीसच्या ह्याच्यामध्ये ऐका, तीसच्या ह्याच्यामध्ये कमीत कमी हजार दीड हजार मतदार असू शकतो. दोन अशा तीन चार खोल्या आहेत दोनशे सव्वीसमध्ये.
म्हणजे बघा काका एक मिनिट, ते मतदान टोटल किती मला बघू दे एक मिनिट. आपण हे हे माझ्या हातात हे खोली मतदार क्रम अनु बूथ क्रमांक तीसची यादी आहे आणि त्याच्यात हे सगळं टोटल मतदान किती आपण ते बघूया. टोटल मतदान आहे याच्यामध्ये जवळपास अकराशे पंच्याऐंशी मतदान, किती अकराशे पंच्याऐंशी. आणि यातल्या बहुतांश पत्त्यावरती पत्ता काय आहे तर घर क्रमांक दोनशे सव्वीस, पण ॲक्च्युअल ही आहे दोनशे क्रमांक गल्ली. हा सगळा घोळ आहे. मग जयंत पाटलांनी जो आरोप केलाय इथं खरं तर सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही आहेत. विरोधक म्हणतात काही बोगस मतदान आहेत, पण सत्ताधारी म्हणतात नाही, ते म्हणतात नाही बोगस मतदान.
ते
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा, कुठला पक्ष?
माझं नाव संजय भीमाले, मी आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मी स्वतः दोनशे सव्वीस मध्ये राहिला आहे. आणि लक्ष्मण आरडे दोनशे सव्वीस मध्ये राहत नाहीये, ते राहिला तिकडं आहे पलीकडे जुन्या बाजार त्या इथं दोनशे तीस मध्ये राहिला आहेत आणि मी स्वतः दोनशे सव्वीस मध्ये राहिला आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे, भारतीय जनता पक्ष जे आहेत आणि त्यांचे मित्र पक्ष आहेत,
मग जयंत पाटलाला माहिती तुम्ही दिली काही?
हा
जयंत पाटलांना माहिती तुम्ही दिली काही?
नाही, आम्ही जयंत पाटलांना ही माहिती दिलेली नाहीये, परंतु आमचं या ठिकाणी आरोप आम्ही अनेक ठिकाणी केलेले, अनेक ठिकाणी प्रचार प्रसारामधून आम्ही लोकांमध्ये जागृती करतो की मोठं या ठिकाणी बोगस मतदान या ठिकाणी होतंय म्हणून.
किती
या ठिकाणी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आहे, मी इथं राहिला आहे, दोनशे सव्वीस मध्ये मी राहिला आहे.
नुसता आरोप म्हणून करता की आहे खरं ते? तुम्ही तक्रार केली आयोगाकडं?
आयोगाकडे अनेक तक्रारी केल्यात आम्ही, आता अकरा तारखेला पण तक्रारी केलेल्या आहेत आयोगाला.
काय सांगितलं आयोगाने?
सांग आयोगाने
मग हे पत्ता का बदलत नाही आयोग?
ते आम्हाला माहिती नाहीये, ते का बदलत नाहीत, ते का बदलत नाही आम्हाला माहिती नाही. आम्ही आमच्या तक्रारी दिलेल्या आहेत.
म्हणजे बघा यांनी तक्रार दिली की आमचा पत्ता बदलून मिळावा, पण अद्याप ते पत्ता बदलला गेलेला नाही. त्यातनंच मग जयंत पाटलांनी हा आरोप केलेला आहे. त्यामुळं दूध का दूध पाणी का पाणी, आपण सत्ताधारी आणि विरोधक दोघांचंही मत जाणून घेतलं. विरोधक सत्ताधारी म्हणतात, खुला आव्हान देतात जयंत पाटलांना की यांनी इथे येऊन दाखवावं की दोनशे सव्वीस गल घर क्रमांक नाही तर गल्ली आहे, दोन गल्ल्या जवळपास अकराशे पंच्याऐंशी वोटर आहेत इथं आणि ते सगळे खरे असं त्यांचा दावा आहे. आणि विरोधक म्हणतात काही बोगस मतदान आहे. ठाम आहे तुम्ही आरोप?
हो, माझं असं ठाम मत आहे की मी मला तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. आता समजा जर या ठिकाणी एखाद्या कुटुंबामध्ये शेख नावाचे पंधरा लोक जर असतील तर मग शेख नावाच्या कुटुंबामध्ये शेख नावाच्या कुटुंबामध्ये पस्तीस आणि चाळीस लोक येतात कुठून, कसे येतात, हा आमचा प्रश्न आहे. कारण आम्ही इथं राहिलो आहोत आणि अशीच परिस्थिती इथंच नाही आहे, दोनशे सव्वीस मध्ये घोरपडी गावामध्ये पण आहे, विश्रांतवाडीमध्ये पण ही परिस्थिती आहे.
हे कोणी केलं?
हे भारतीय जनता पक्ष भाजपच्या लोकांनी त्यांच्या सोयीनुसार त्यांना सत्ता हस्तगत.
तुमचा पक्ष कुठला?
आमचा पक्षाने मी आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मी आंबेडकर चळवळीचं काम करतो.
म्हणजे बघा आरोप प्रत्यारोप तो इथंही होताना दिसत आहेत. खरं काय खोटं काय हे आता खरं तर आयोगानेच इथं येऊन प्रत्यक्ष चेक केलं पाहिजे. पण आयोगाच्या यादीत पण आपण बघितलं तर सगळ्याचा पत्ता काय, घर क्रमांक दोनशे सव्वीस ॲक्च्युअल मी आहे ते गल्ली क्रमांक दोनशे सव्वीस आणि मतदार आहे तिथं जवळपास अकराशे पंच्याऐंशी आणि जयंत पाटलांनी जो आरोप केला जवळपास आठशेच्या आसपास मतदान इथं एकाच घर क्रमांकावर आहे. तर घर क्रमांक नाही, ते गल्लीतले मतदार आहेत. हे सध्याचं हे आपल्या पडताळणीत आढळून आलं. पण तरी पण विरोधकांनी इथं आरोप केलेत की काही बग बोगस मतदान इथं नोंदलं गेलं, त्यामुळे याचा शोध तरी आता आयोगाने घेतला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, मंगळवार पेठ, पुणे.